निगडीतील त्या तीन कामगारांच्या मृत्यू प्रकरणी 5 दिवसानंतर अखेर गुन्हा नोंद. बाबा कांबळेंच्या प्रयत्नामुळे बीएसएनएलचे अधिकारी आणि ठेकेदारांविरुद्ध गुन्हा नोंद. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा रिपोर्ट. स्वातंत्र्य दिनीच Pimpri Chinchwadमध्ये दुर्घटना घडली. निगडी प्राधिकरणात बीएसएनएलच्या डक्ट चेंबरमध्ये गुदमरून 3 कंत्राटी कामगारांचा बळी गेला. ऑप्टिकल फायबर पॉइंट काढण्याच्या कामासाठी बीएसएनएलच्या ठेकेदाराचे 4 मजूर त्यात उतरले असता त्यापैकी तिघांचा गुदमरून मृत्यू झाला. त्या प्रकरणी अखेर 5 दिवसांनी काल दिनांक 20 रोजी बीएसएनएलचे संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराविरुद्ध निगडी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. त्यासाठी कष्टकरी कामगार पंचायतचे अध्यक्ष, कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा कांबळे यांनी मोठा पाठपुरावा केला होता. त्यामुळे आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करणाऱ्या पोलिसांना अखेर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवून त्यात ठेकेदार रमेश शिवाजी पाटील वयवर्ष 46 राहणार द्वारका सोसायटी चिंचवड या ठेकेदाराला अटक करावी लागली. आता बीएसएनएलचे संबंधित अधिकारी आरोपी त्यांच्या रडारवर आले आहेत. अपघातग्रस्त चेंबर आपले नसून बीएसएनएलचे असल्याचे दुर्घटनेच्या दिवशीच Pimpri Chinchwad महापालिकेने स्पष्ट केले होते. त्यामुळे बीएसएनएल हा केंद्रीय उपक्रम आरोपींच्या पिंजऱ्यात आला होता. मात्र या कामासाठी सुट्टीच्या दिवशी परवानगीच दिली नव्हती असं सांगत त्यांनी हातवर करण्याचा प्रयत्न केला, तर हा अपघात माहीतच नसल्याचे सांगत त्यांच्या स्थानिक महिला अधिकाऱ्याने जबाबदारी झटकली होती. खूप दिवस हे चेंबर बंद असल्याने त्यात विषारी वायू साठला होता. 15 ऑगस्टला हे 4 कामगार वरील कामासाठी त्यात उतरताच त्यातील दत्तात्रय विजयकुमार व्हनाळे वयवर्ष 32 राहणार स्वप्ननगरी वाल्हेकरवाडी चिंचवड, लखन उर्फ संदीप आश्रुबा धावरे वयवर्ष 34, साहेबराव संभाजी गिरशेठ वयवर्ष 35 दोघेही राहणार बिजलीनगर चिंचवड हे गुदमरून मरण पावले. तर बाबासाहेब वाघ हा सुदैवाने बचावला. या कामासाठी कौशल्य असलेल्या कामगारांची गरज असतानाही ते नसलेल्यांकडून ते करून घेण्यात आले. तसेच ते करून घेताना त्यांना सुरक्षा रक्षक साधने न पुरवल्याचा ठपका पोलिसांनी आरोपी ठेकेदारावर ठेवला आहे. तर या कामाची माहितीच नव्हती व त्याला परवानगी दिली नव्हती हा कांगावा करणारे बीएसएनएलचे संबंधित अधिकारीही उघडे पडलेत, कारण त्याची त्यांना माहिती असल्याचे सांगत पोलिसांनी त्यांनाही या गुन्ह्यात आरोपी केलाय. निगडी पोलिसांनी या प्रकरणी प्रथम आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली होती. मात्र त्याला ठेकेदार आणि बीएसएनएल जबाबदार असल्याचा आरोप विविध संस्था संघटनांनी केला. त्यातही बाबा कांबळे यांनी गुन्हा दाखल व्हावा म्हणून शेवटपर्यंत पाठपुरावा केला. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अतिरिक्त पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांना ते भेटले, त्यांना निवेदन दिले. कामगार कार्यालयात त्यांनी तक्रार दिली. त्यांच्या प्रयत्नांना काल 5 दिवसानंतर अखेर यश आले. त्यावर बोलताना आता या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यामुळे बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल असे ते म्हणाले.
तसेच गुन्हा नोंद झाल्याने मृत कामगारांच्या कुटुंबांना आर्थिक मदत मिळण्याचाही मार्ग मोकळा झाल्याचे त्यांनी सांगितलंय. या प्रकरणाचा पुढेही शेवटपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचा निर्वाळा त्यांनी दिलाय. मृतांच्या कुटुंबियांना 30 लाख रुपये आर्थिक मदतीची तसेच त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना BSNLमध्ये नोकरी देण्याची मागणी त्यांनी केली आहे. जर त्यांनी व इतरांनी पाठपुरावा केला नसता तर हा गुन्हा दाखलही झाला नसता. परिणामी या तीन कामगारांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांना शिक्षा होण्याचा मार्गही बंद राहिला असता. त्यामुळे या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात पोलिसांची हलगर्जी झाली आहे असे तुम्हाला वाटते का? आणि आपल्या कामगारांची काळजी न घेणारा निष्काळजी ठेकेदार तथा कंत्राटदार हा खरा या दुर्घटनेला जबाबदार आहे असे तुमचे मत आहे का? ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.